ऐतिहासिक पन्हाळगडावरील तहसील कार्यालयाच्या समोरच नागरिक वाहनांचं पार्किंग करतात. वाहनतळाचं नियोजन नसल्यानं मिळेल त्या ठिकाणी वाहनं पार्क केली जातात. कार्यालयाजवळच वाहतुकीचा प्रमुख रस्ता असल्यानं वाहनांना ये-जा करण्यासाठी अडथळा निर्माण होतोय. त्यामुळे प्रशासनानं पार्किंगचं नियोजन करून या ठिकाणी येणाऱ्या वाहनधारकांना शिस्त लावण्याची गरज आहे. पन्हाळगडावर विविध शासकीय कार्यालयं आहेत. त्यामुळे तालुक्यातील शेकडो लोक शासकीय कामानिमित्त पन्हाळ्यावर येतात. काही शासकीय कार्यालयाच्या समोर वाहनं लावण्यासाठी जागा आहे. मात्र panhala तहसील कार्यालयाच्या समोर वाहनं लावण्यात अनेक समस्या आहेत. तालुक्यातून कामासाठी येणारे लोक कार्यालयाच्या समोरच मिळेल तिथं दुचाकी आणि चारचाकी वाहनं पार्क करतात. त्यामुळे कार्यालयात जाताना नागरिकांना वाट शोधण्याची वेळ येते. तहसील कार्यालयाशेजारीच वाहतुकीचा प्रमुख रस्ता आहे. या रस्त्यातच काही वाहनं लावली जात असल्यानं रस्त्यावरील वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. या परिसरात पुरेशी उपलब्ध जागा असूनही केवळ नियोजनाच्या अभावामुळे इथं दररोज पार्किंगचा बट्ट्याबोळ होतोय. त्यामुळे या ठिकाणी वाहनं लावण्यासाठी पट्टे मारून नियोजन करण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे पार्किंगचं योग्य नियोजन करून वाहतुकीला अडथळा होणार नाही याची दक्षता घेण्याची गरज आहे.